नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पावसाळ्यामध्ये आपण सगळीकडे बघतो की वेगवेगळ्या प्रकारच्या वेली, वनस्पती, झुडपं असं उगवलेले असतात. यापैकी काही जे वनस्पती असतात या खूप औषधी असतात. तर ही जी समोर दिसत आहे फळं, तर ही शिवलिंगी या वनस्पतीचे फळं आपल्याला दिसत आहेत. तर या फळावर बघा, हे आकाराने गोल असे फळं आहेत. वेलाला एकदम असे चिटकून लागलेले आहेत. याचा जो देठ आहे एकदम असा चिटकून आहे आणि जोडीने फळं दिसतील बघा आपल्याला. दोन फळं एकत्र आलेले आहेत असे. तर इथे वेलावर दिसतील. एक साधारण आपल्याला एक अर्धा फुटाच्या अर्धा फुटाच्या अंतरानं ही फळं आलेली दिसतील आणि काही ठिकाणी दोन, काही ठिकाणी तीन अशी फळं लागलेली आहेत बघा इथं. आता या ठिकाणी इथं तीन फळं आहेत. इथं काही ठिकाणी एक आहे किंवा इथला जो एक गळून गेलेला असेल, इथं पण एक फळ आहे. तर हे असे फळं लागलेले आहेत आणि पिकल्यानंतर या फळांचा रंग हा गुलाबी होतो आणि याचा पानांचा आकार हा असा आहे बघा, दिसून येत असेल आपल्याला. तर या फळामुळे ही वनस्पती आपल्याला सहजासहजी ओळखू येते. एखाद्या झाडाच्या सहाय्याने आसरा घेऊन त्यावर ही वनस्पती वाढते. तर इथे एक लिंबाचं झाड आहे आणि या लिंबाच्या झाडावर ही वनस्पती दिसत आहे आपल्याला. तर याचा विस्तार असा बराच मोठा होतो बघा. तर या फळाचा म्हणजे एक ओळखण्याचे एक आणखीन एक खूण सांगतो. आता फळ हे आपण तोडून बघूया आणि तोडल्यानंतर यामधलं जे बी असतं, साधारण एक 5 बी असतात साधारण याच्यामध्ये. काहीच्यात कमी जास्त पण असू शकतात, परंतु याच्यात 5 आहेत. तर या फळांचं जे आहे विशेष, तर मी तुम्हाला दाखवतो इथं. हे फळं आहे हे तर एकदम चिकट असतं आणि या फळावर एक विशिष्ट असं बुळबुळीत असं आवरण आहे. तर याला चांगलं आपल्याला घासावं लागेल याच्यावर अगोदर, म्हणजे ते हे व्यवस्थित आवरण तिचं निघून जाईल. तर इथं दिसत असेल मित्रांनो, हे माझ्या हातावर बघा, हे शिवलिंगी वनस्पतीचं बीज मी जे आहे त्याच्यावरचं जे बुळबुळीत असं आवरण आहे ते काढून टाकलेलं आहे. शंकराची पिंड असते तर त्या पिंडीच्या आकारासारखं या बियावर आकार कोरलेला आहे बघा, म्हणून याला शिवलिंगी असं म्हणतात. कारण ज्याप्रमाणे शंकराची महादेवाची जी पिंड असते आणि त्या पिंडीचा जसा आकार असतो अगदी तसाच आकार या बियांचा असतो, त्यामुळे याला शिवलिंगी असं म्हटलं जातं. हे बघा, एकदम असं जसं काय महादेवाची पिंड हातावर आहे आपल्याला तसं इथं वाटत आहे. पिकल्यानंतर या फळांचा जो रंग आहे हा तांबूस आणि गुलाबी असा होतो आणि पिकल्यानंतर या फळामधून जे बी आहे ते आपल्याला सहजासहजी काढता येतं. या वनस्पतीचा औषधी उपयोग म्हणजे ज्या स्त्रियांना मूलबाळ होत नाहीत म्हणजे वांज आहेत अशा स्त्रियांसाठी ही वनस्पती एक वरदान आहे. म्हणजे मूलबाळ होण्यासाठी या वनस्पतीचा औषधामध्ये उपयोग होतो. याचा दुसरा औषधी उपयोग म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर स्त्रियांचं जे जननेंद्रिय असतं, जे मूल होण्याची जागा असते ती मोठी झालेली असते, तर ती जागा आवळ होण्यासाठी या पानांचा एक रस काढायचा आणि त्या जागी ही पोटळी करून ठेवायची आणि त्यामुळे ती जागा आवळ आणि घट्ट अशी होते. तर ही जी पोटळी आहे ही दररोज नित्य नवी वापरावी. साधारण 7 ते 8 दिवस जर असं केलं तर याचा खूप आपल्याला चांगला उपयोग असा होतो. तर अशी ही शिवलिंगी नावाची वनस्पती आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.